की महायुतीचं सरकार असताना लोकसभेला तुम्ही बी जे पीच्या खांद्याला खांदा लावून काम केलं व लोकसभेचे उमेदवार इथे निवडून आणले, परंतु विधानसभेला पाचोरा भडगाव मतदारसंघात किशोरआप्पांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टीचे अमोल शिंदे हे संकटमोचक यांच्या नावाने हे करतायत, तर हे तिथं थांबवतील का?
मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो, पाठीमागच्या काळात काय झालं असेल ते झालं असेल. यापुढे बिलकुल महायुतीचं सर्व नेते, सर्व कार्यकर्ते वरिष्ठ पातळीवरनं आदेश आल्याच्या नंतर जी जागा आता एखादी जागा शिवसेनेला सुटली तर शिवसेनेचाच उमेदवाराचं काम करतील, जी भारतीय जनता पक्षाला सुटेल तिथं भारतीय जनता पक्षाचं काम शिवसैनिक करतील, राष्ट्रवादीला जी जागा सुटेल तिथं दोन्ही पक्षांचे काम करतील.
पण पाचोरा मतदारसंघात असं होत नाही.
Pachora पण आलंय त्याच्यात.
पण पाचोरात होत नाही ना, बंडखोरी होते इथे.
असं झालं नाही तर वरिष्ठ नेते त्याची गंभीर नोंद घेतील.
पण गेल्या वेळेस पण तेच उमेदवार होते.
ते झालं ना सर.
कारण दादासाहेब याचा फटका आपल्याच उमेदवाराला बसतो या ठिकाणी.
आताही त्यांचे आज पण त्यांचे
मतांचं विभाजन होतं आणि कुठेतरी आपले
मागच्या बंडखोरीची
वक्तव्य आहे.
कार्यकर्त्याला धोका आहे का?
बक्षिशी म्हणून भारतीय जनता पक्षाने त्यांना तालुका प्रमुख केलं, ज्या बंडखोरांनी ते.
आपण आता बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये जिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते तिथं अतिशय झोकून शिवसैनिकांनी ते उमेदवार महायुतीचे आहेत म्हणून निवडून आणण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून विधानसभेला पण साहजिक आहे, तसंच अपेक्षित आहे.
चलो.